Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, गेले दोन दिवस आपल्या चॅनलवर चालू आहे giveaway आणि याची जी मर्यादा आहे ती आहे दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आपला giveaway चालू असणार आहे. गिव्ह अवेचं स्वरूप काय आहे हे मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते गिव्ह अवेसाठी आपण जो क्रायटेरिया लावला होता की दीडशे व्ह्यूजच्या पुढे, तर तो जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये आपण थोडंसं चेंजेस करत आहोत. त्याचं कारण असं की काही लोकांचे मेसेज येत आहेत आमच्याकडे की आमचे व्ह्यूज इतके होत नाही आहेत तर आम्ही भाग कसा घ्यायचा. काही मेसेजेस पण आलेले आहेत, काही कमेंट्स पण आलेले आहेत. तर या सगळ्याचा विचार करता आपण आपल्या क्रायटेरियामध्ये थोडेसे चेंजेस करतोय. त्याचं असं आपण करतोय की चार भाग करतोय आपण. बक्षीस आपण आठच देणार आहोत जे आधी ठरलेले आहेत तीच, पण त्यातमध्ये आपण कसं करतोय की शंभर व्ह्यूज जे आहेत त्याच्या आतले, जे शंभरच्या आतले व्ह्यूज जे आहेत त्यांच्यासाठी तो एक भाग, शंभर ते दीडशे लोकांचा एक ग्रुप आपण करतोय, दीडशे ते दोनशे व्ह्यूजचा एक ग्रुप करतोय आणि दोनशेच्या पुढचे व्ह्यूज जे आहेत त्यांचा एक ग्रुप करतोय आणि या प्रत्येक ग्रुपमधून आपण दोन दोन विजेते काढणार आहोत. तर हा थोडासा चेंजेस आहे. याचा फायदा काय होईल आपल्याला की आपल्याला प्रत्येक लोकांना ह्याच्यामध्ये या giveaway मध्ये सहभागी करून येता येईल. कुणालाच दुःख होणार नाही किंवा कुणालाच असं होणार नाही की माझे व्ह्यूज कमी आहेत म्हणून मी या giveaway मध्ये भाग घेऊ शकत नाही. तर असं करू द्यायचं नाही आपल्याला, आपल्याला सर्वांना सामावून घ्यायचं आहे आपल्या कुटुंबामध्ये. तर त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दाखवते की आमच्याकडे स्क्रीनशॉट येत आहेत असे, थोडंसं कॅमेरा मी इकडे करून दाखवते. तर हे असे स्क्रीनशॉट येतात आमच्याकडे. तर हे बघू शकाल तुम्ही, म्हणजे ज्या ज्या फोनवर येतात ते सगळे इकडे पाठवतात माझ्याकडे आणि त्यांचा आम्ही काय करतोय तर हे असं चीट तयार करतो, म्हणजे चिठ्ठ्या तयार करतोय की ह्याच्यावर आलेल्या ज्या त्या दिवशीचं नाव, गाव आणि त्यांचे व्ह्यूज किती आहेत ते, तारीख आणि त्यांचा फोन नंबर, अशा आम्ही चिठ्ठ्या तयार करतोय. आणि ह्या ज्या काही सगळ्या चिठ्ठ्या आहेत ह्या आम्ही एकत्र करून जो काही लकी ड्रॉ आहे तो आम्ही काढणार आहे त्या दिवशी. त्यामुळे मला वाटतं की अजून जरी कोण भाग घ्यायचं राहिलं असेल तर आणि ज्यांना घ्यायची इच्छा आहे तर ते भाग घेऊ शकतात. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे दहा तारखेपर्यंत सुद्धा भाग घेऊ शकतात. अजून आपल्याकडे दहा दिवस आहेत, आज एक तारीख आहे. आपला हा giveaway जो आहे तो दहा तारखेपर्यंत चालू राहणार आहे. तर त्यामुळे कोण घेतलेला अजून नसेल भाग तर त्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. आणि gift च्या बद्दल जर सांगायचं झालं तर येत्या दोनच दिवसामध्ये माझ्याकडे gift gift जे आहेत ते पोच होत आहेत. ते आल्यानंतर मी तुम्हाला gift सुद्धा दाखवणार आहे. तर gift मिळणारच आहेत कोणत्याही परिस्थितीत आणि काय मिळणार आहेत हे पण मी तुम्हाला दाखवते. तर स्टेटस ठेवा आणि बक्षिसे जिंका.
तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राहा सोबत. भाग जो giveaway मध्ये भाग घेणार आहेत तर त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी अट ही आहे की ते आपले सबस्क्रायबर हवेत. सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे मी इथून पुढे जे काही व्हिडिओ अपलोड करत जाईल तर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही अपडेट राहाल. व्हिडिओ जे काय आहे ते पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. असं व्हायला नको की उद्या मी हे बघितलंच नाही, हे जे आता जसं मी आजच्या व्हिडिओमध्ये चेंजेस केलेले आहेत, जर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच नसाल तर तुम्हाला कळणारच नाही की कमी व्ह्यूजला सुद्धा आपण आपल्यामध्ये सामावून घेत आहोत. तर त्यासाठी तुम्ही अपडेट राहा माझ्यासोबत. तर फ्रेंड्स, काही असे येत आहेत ज्याच्यावर मी मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते की आम्हाला तुम्ही कोणता व्हिडिओ ठेवलाय तो दिसायला पाहिजे. आणि काल मी दा कालच्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवलेलं आहे, जर तुम्ही बघितला नसाल तर तो व्हिडिओही चेक करा की आम्हाला कसे स्क्रीनशॉट हवे आहेत. तुमचे स्क्रीनशॉट बघितल्यानंतर आम्हाला कळायला पाहिजे की तुम्ही कोणता व्हिडिओ ठेवलाय ह्याला स्टेटसला तो, तर त्या पद्धतीनं स्क्रीनशॉट पाठवा, आपलं पूर्ण नाव कळवा, गाव कळवा, म्हणजे आम्हाला ज्या वेळेला आम्ही लकी ड्रॉ काढू त्यावेळेला तुमच्यापर्यंत पोहोचणं जास्त सोयीचं होईल, सोपं होईल आमच्यासाठी. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी आणखीन एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे हा giveaway संपल्यानंतर, जो पूर्ण बक्षीस वितरण वगैरे झाल्यानंतर एक काही दिवसानंतर आपण पुन्हा एक giveaway ठेवणार आहोत. आणि तो जो giveaway असणार आहे तो आहे व्हिडिओवर आधारित असणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तर आपण व्हिडिओवर आधारित काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्या प्रश्नांची बरोबर उत्तरं जे लोक देतील तर त्यामधून आपण काही विजेते निवडणार आहोत. तर त्यासाठी तयार राहा. हा giveaway झाल्यानंतर आपण काही दिवसातच लगेच तो giveaway चालू करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आतापासूनच व्हिडिओ पूर्ण बघायला चालू करा, म्हणजे तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देणं जास्त सोयीचं होईल. आणि आताच इतरांनाही तुमच्या जवळचे सांगून ठेवा की तो व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे, ज्यावर आधारित एक नवीन giveaway येणार आहे लवकरच. धन्यवाद.